तर चला, आता आम्ही चाललोय. आवरले आमचे सर्वजण. इकडे बघ, प्रिशाचे चालले मेकअप.
ये इकडं.
त्याच्या पप्पांना म्हणते, माझा मेकअप तर करा कुणीतरी. काय प्रिशा, मेकअप करतय?
नाही, कंगवा मी करते.
कंगोळ करतय.
हा.
चला, आता चाललंय. इकडे आले भाऊजी.
तर बिल्डिंगच्या खालचा चांगला मोठा गणपती आहे ना.
मोठा.
इकडे चालले प्रांजलचं गप्पा गोष्टी चालल्यात, आहे का नाही बा?
हा.
तर आम्ही सर्वजण जाणार आहोत नवीन रूम बघाय. नवीन नाही.
नवीन पुढं झालेलं आहे सगळं.
नवीन नाही झालेलं आहे सगळं बरोबर. अरे पटला. चला, चलो.
सगळं झालेलं आहे.
चलो.
मच्छर कसं मारते बघा गुड्ड, कसं मच्छर मारते हे बघा,
कलर पण झाला.
झाडू मारते का मला परत
हे बघा, हे बघा.
हा.
कडी
एवढं जोरात आवाज
जाम झाला रे दरवाजा.
तेल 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 टाकायचं जरा.
पावसामुळे.
कोल्हापूरहून स्टेशन पासून जवळ आहे म्हणताय ना काय तिथं?
हा, म्हणजे जवळ आहे म्हणजे.
हो का? संध्याकाळपर्यंत येतो.
तर चला, हम चले.
एक 6 वाजे, 6 वाजता ना त्यांना, 5-6 वाजता. तिथं गेलं की बसणार पण ना रे, लय अवघड आहे.
मम्मा, आता मला
R2 तो आपला हे तलाव नाही का बघा तो.
हा हा चला.
हा, त्याच्या समोरच बिल्डिंग.
आले बिल्डिंग मध्ये. नाही.
लागलं
हे बघ, लिफ्ट बसवते की.
काय झालं? लिफ्टचं झालं काम? नाही.
तर काय काय
नाही.
अशी हो इलेक्ट्रिकल
दादा, याला बटणं नाहीत का? बटन नाही टाकले ना, चालू नाही केले अजून.
बटन अजून बसवले नाही. अरे वाव, इथं ग्राउंड बी आहे खेळायला.
हे पार्किंग ना.
चालू आहे.
वाव, इथं छान छान ग्राउंड बी आहे.
रूम असतं ना.
इथं मी सायकल खेळायला.
जाळी आहे ना?
आलोय आम्ही. सगळं स्वच्छता वगैरे सर्व केले. तर हा आमचा नाही आहे, हे यांच्या आत्याच्या मुलांचा आहे.
होय दादा, जाळी आहे ना त्याची?
आत्याच्या मुलाचा आहे हा रूम. आमच्याच बिल्डिंगमध्ये केले. सर्व स्वच्छता केली. आता पहिले लय हे होतं लॉक वगैरे.
होय दादा, अक्षयचा पण चांगला आहे. तू म्हणतो अक्षयचा चांगला आहे. हे बघ, इथं असे
हा, हे लॉक तर डेंजर असते अहो थोडंसं.
चांगला चांगला आहे अक्षयचा रूम.
हे आहे
502 वर आहे ना अक्षयचा?
502. लॉक वगैरे लावले.
चला, आता आमचा रूम बघायला जाऊ.
तर कसं आहे हा रूम, चांगला आहे का?
हा, चांगला आहे रूम.
हा.
मस्त आहे एकदम फंटॅस्टिक.
अक्षयचा आहे हा.
हा, अक्षयचा. तुमचा वरती आहे ना?
आमचा वरती.
तुमचा असा दिवा असेल ना?
हे दुसऱ्यांच्या रूममध्ये आले बघू.
तर तुमचा पण युवा असाच आहे ना?
नाही नाही, आम्ही दुसऱ्यांच्या रूममध्ये आलोय, पण असंच आहे.
वेगळा युवा.
मम्मी बघ ना किती छोटं बेड आहे. चला.
हे बेड, हा तर इथं बेड, हे बेडला पण गॅलरी.
हे इथं दिसतंय. अरे वा, इथं आपण टीव्ही बघू शकतो.
हे लॉकची सिस्टम. हा खिडक्या लावल्या.
चल चल चल, अरे चल की.
हो पाईपलाईन पण झाली होतं का? हे काय कसली लाईन आहे
पाईपलाईन.
गॅसची? कसलं तरी आहे पाईप. कसला असतो हा पाईप?
अरे वा, बेसिंगचा नळाचा.
बेसिंगचं इथं आहे.
काय दादा, रूम तयार झाले सगळे? होय दादा,
हा, पूर्ण आहे.
तयार आहे पूर्ण. काय राहिलं?
नाही फिटिंग राहिली आता लिफ्टच.
लिफ्ट राहिले फक्त.
लिफ्ट लिफ्ट काय? लिफ्ट चालू.
म्हणजे मला वाटतं दिवाळीपर्यंत राहायला येतील लोक.
चल चला आता वरती जाऊ.
हे सिक्स माळा आहे. आता सेवन.
तर आम्ही आलतो भाऊजींना रूम बघायला आमची, तर चाललोय आता.
आता सेवन.
दरवाजे बसवायला.
कसले आहेत पण हे? पुढे बघा, ती बघा, चालेल, चलू दे त्याला, चलू दे. तर चला आता जातो आम्ही वरती आमच्या रूमकडं.
तुमचा वरती झाला आहे.
आता आलोय आमच्या रूममध्ये, तर सर्व स्वच्छता केली बरं का. काम चाललंय. हो आपल्याला इकडे हो, बाकीच्यांना नाही आहे का?
सगळ्यांना आहे, सगळ्यांना आहे, बघितलं.
हां नाही आहे सगळ्यांना, अक्षयच्या रूमला नाही आहे.
सगळ्यांना आहे. मागचं आहे ना.
हां
आहे.
चाललंय मस्त, वेगळ्याच क्वालिटीचं आहे. बाथरूमचे दरवाजे चालले,
बेडरूमला
बाथरूम वगैरे. हे बघा बाथरूम, त्यावेळेस दाखवलं नव्हतं बाथरूम, पण हे बाथरूम आहे असं, हे बाथरूम
पप्पा, आपण छोटे पंखे बसवायचे. एसी.
टीव्हीला दादा पॉईंट कुठे आहे तुम्हाला?
टीव्हीचा पॉईंट
झालं. हां
घेतलं तोंडाने.
तोंडून घेतलं. काय करायचं आता? एक तर होतंय गरम.
ए तर हां बाहेरून आतून कडी लागते का नाही बघते ते.
बंद
बांधकाम चाललंय.
लॉक वगैरे.
जैसे अपना टावर.
ठीक आहे. इथं काय असणार आहे दादा? हे बोर्ड आहे ना टीव्हीचा? टीव्हीचा नसेल,
नसेल असं वाटतं बोर्ड.
टीव्हीचं इथं आहे. पूर्णच आहे. ओके, खिडक्या लावून घेतात.
अरे हवा येते ना चांगली.
किती वाटतं
फुल गॅलरी इकडं.
है ना? जाळी मारायची. नाही, डबल जाळी मारायची.
वेल्डरचं हे ग्रिल आणि वरून जाळी.
मम्मी, थोडस खाऊ दे ना. मी तुला दिलत ना नॅचोस, नॅचोस दिलत ना.
ट्रेन दिसते, ट्रेन, मालगाडी आहे का नाही?
एवढं मी तुला किती जास्त दिलत? जा, मी ना बोल ना, मला जास्त नाही, मी ना बोल.
अगे तिथं तिथं कोण काय रुसायचं ते.
नाही दादा, येऊ मला आवडला बाबा.
हम्म.
म्हणजे डोंगराचा व्ह्यू आवडला. समोर डोंगर आहे, किती मस्त वाटतं, हवे आहे.
मी तुला परत नॅचोस नाही देणार.
ट्रेन पण दिसती.
नाही देणार.
ट्रेन पण आहे, मालगाडी जाते.
अम्मा, अजून दे.
किती पण झूम होऊ द्या, लय लांबपर्यंत दिसते बघा ना. इकडे बघा ना ट्रेनची क्वालिटी, इकडे बघा.
हम्म. हा.
अहो मोबाईलमध्ये बघा.
माझं मागती.
हम्म. किती?
मग तुम्ही बी तर माझं मागितलं होतं.
बोल. तर आता जाऊन आलोय आम्ही रूमकडं. तर भरपूर सारं काम झालेलं आहे, लिफ्टचं पण काम झालंय, परत कड्या वगैरे सर्व, म्हणजे बाथरूमचा दरवाजा वगैरे सर्व सर्व. फक्त आता हे राहिले, लाईट फिटिंग राहिली. आता बघूया लाईट फिटिंग, ते OC यायचा असतो तर त्याच्यामुळे लाईट फिटिंग आपलं, बाकी लिफ्टचं वगैरे झाले काम. तर आता बघूया. तर बरं वाटतं. आम्ही भरपूर दिवसानंतर गेलतो. आम्ही गेलतो जुलै महिन्यात गेलो होतो वाटतं रूम बघायला, कुठपर्यंत काम चालू आहे ते बघण्यासाठी. तर भरपूर सारं काम झालंय, मस्तपैकी झालंय. तर आता चला, स्वयंपाकाची तयारी चालली आहे. स्वयंपाक करते पटकन, कारण ह्यांना पण नाईट ड्युटी आहे. त्यांना गणपतीच्या 10 दिवसाच्या नाईट ड्युटी लागल्या. जेव्हा जेव्हा विसर्जन असेल त्या त्या टायमिंगला त्यांना जायचं आहे. त्याच्यामुळे मी लवकरच लागले स्वयंपाकाला. चपात्याचं पीठ मळून ठेवलंय आणि आता करते स्वयंपाक. भारी झालं, भारी वाटतं आता.
येतो ना लगेच.
कुठं जायचंय?